नगरसेवक
2012 ते 2017 यावेळेचे जे नगरसेवक होते सचिन नामदेव भोर आणि त्यांच्या एक महिला नगरसेवक होत्या, त्यावेळेस काय विकास झाला आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये काय विकास झाला?
ते होते तेव्हा आमचा विकास झाला.
हा.
आम्हाला त्यांनी रस्ते वगैरे, लाईट, गटारीचं काम, सर्व त्यांची समस्या सोडल्या. तेव्हापासून आमच्याकडे कोणीच आलं नाही.
जेव्हा सचिन भोर होते तेव्हा आमचे रस्ते वगैरे झाले, पण आता एवढे आम्हाला प्रॉब्लेम्स आहेत ते कोणीच बघायला येत नाही. आम्ही विचारतो वगैरे तर कोणी सांगत नाही. मग आमचं म्हणणं आहे की आमच्या गल्लीमध्ये एवढे प्रॉब्लेम आहेत, आमच्या इथं गार्डन झालेलं आहे, तिथं सारखे पोरं फिरत राहतात, कचरा वगैरे कोणीच लक्ष द्यायला तयार नाही आहे. तर असा नगरसेवक निवडून द्या की तो लोकांच्या भावनांना समजू शकतो, की फक्त नगरसेवक म्हणून कामाला नको बस.
महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, ऐरणीवर येताना आपण बघत आहोत व्हिडिओमधून, बातम्यांमधून. त्यावेळेस त्याबाबत तुला काय वाटतं, काय ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे?
त्यांनी वेळोवेळी पोलीस, म्हणजे आता एरियामध्ये तर पोलीस दिसतच नाही, पोलीस वगैरे एकदम नीट व्यवस्था पाहिजे, जे करून महिला एकदम सुरक्षित राहतील.
आमच्या प्रभागामध्ये विकास जो हो 2012 पासून तर 2017 पर्यंत जो कम्युनिस्ट पक्षाचे जे उमेदवार होते त्यांच्या वेळेतच झाला फक्त, त्याच्यानंतर म्हणजे अजिबात झालेला नाही आहे.
हां.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की इथं पाणी खूप साचलेलं असते आमच्या घराजवळ, आम्हाला खूप त्रास होते त्या पाण्याचा.
हां.
आणि तिथून नाही तर हे इथले जे लोक आहे आजूबाजूचे सर्व कचरा आणून टाकतायत, रोडवर पण टाकतायत. आणि कुत्रे जे येत आहेत ना बाहेरचे, तर ते आमच्या घराजवळ सर्व कचरा आणून टाकतायत. म्हणजे
घंटा गाडीची व्यवस्था केलेली आहे प्रशासनाने, ती येते का तुमच्याकडे?
घंटा गाडीची प्रशासनाने व्यवस्था केलेली आहे, पण लोकांची समस्या अशी आहे की लोकांचं म्हणणं आहे की एका ठिकाणी कचरा टाकावा आणि टाकल्यानंतर तो घंटा गाडीवाल्यांनी न्यावा, पण ते लोक तसं करत नाहीत.
नाही.
आणि त्याशिवाय सुसाट वातावरण राहते आणि कसं आहे, लोकांना खूप भीती आहे तसा. लाईटीची व्यवस्था नाही आहे, दवाखान्याची व्यवस्था नाही आहे तिथून, नाही तर याची कॉलेजची व्यवस्था नाही आहे, लांब लांब कॉलेजला जातात पोरं.
अजिबात नाही. सगळे टुकार मुलं बसलेले असतात दिवसभर रात्री, तर तिथं जायला म्हणजे आम्हाला सोयच नाही ना.
होय.
नाही अजिबात.
जो भावी नगरसेवक होईल या एरियाचा, म्हणजे या प्रभागाचा, त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षित आहे?
हम्म. त्यांनी हे सगळं सुधारणा करावी बा, इथं सोयी सुविधा, पाणी 24 पाणी यायचं, परत रस्ते.
किती दिवसापासून राहता या एरियात?
20 वर्षापासून.
20 वर्ष म्हणजे 12 ते 17 या कालावधीमध्ये जे नगरसेवक होते त्यांच्याकडून काय विकास झाला तुमच्या एरियाचा आणि त्याच्यानंतर जे होते त्यांच्याकडून काय झालं?
त्या नगर नाही, जे पहिले नगरसेवक होते त्यांच्याकडून तर विकास भरपूर झाले, त्यांच्याकडून भरपूर इच्छा अपेक्षा पूर्ण झालेल्या आहेत. हे रस्ते वगैरे सर्व त्यांनीच केलेले. आता हो, सचिन भाऊ ते एका याच्यात इथं हजर राहायचे आमच्या एरियामध्ये.
सचिन बोरवे. या ठिकाणी मोठं गार्डन आहे, त्या ठिकाणी मोठं आरोग्याच्या दृष्टीने मोठं हॉस्पिटल होऊ शकतं, त्याबाबत काय वाटतं आपल्याला?
हो, होऊ शकतं. नाही, हॉस्पिटल तर जाऊ द्या, प्रत्येक ठिकाणी तर आहे. आता इथं हॉस्पिटलच होणार होतं, पण इथं गार्डन झालं. इथलं हॉस्पिटल चिंचोळ्याला गेलं, ते एरियात लांब नाही, पण इथं आहे हे गार्डन. हे गार्डन काहीच कामाचं नाही. इथं म्हणजे टुक्कार पोरांनी जे आहे ते पूर्ण त्या गार्डनचं पूर्ण काय म्हणता हे केलं, खराब केलेलं आहे. तिथं म्हणजे लेडीज जाऊ शकत नाही. तिथं त्यांनी वेळोवेळी काहीतरी प्रोटेक्शन दिलं पाहिजे लेडीजला जाण्यासाठी.
पोलिसांचं प्रोटेक्शन.
बरोबर आहे, काहीतरी दिलं पाहिजे संरक्षण, तिथं काहीच नाहीये. एवढीच अपेक्षा आहे.
आता हा जो रोड आहे, रस्ता जो आहे तो रहदारीचा आहे.
आणि हा जो मेन रस्ता आहे अंबड लिंक रोड, तो तर काहीच कामाचा नाहीये. इतक्या वर्षापासून नगरसेवक काय करताय, निवडून आलेले, त्यांनी एकदा तरी पूर्ण रस्त्यावर खड्डे आहेत, पूर्ण रस्त्यावर खड्डे आहेत.
व्यवस्थित नाही म्हणजे नक्की काय झालेलं आहे त्या रस्त्यावर? खड्डे.
तिथं त्यांनी बघितलं पाहिजे. त्यांचा पण तर रहदारीचा रस्ताच आहे ना तो. रोज लोक जाणारे आहेत, त्यांच्यासाठी सुविधा केली पाहिजे, त्यांनी रस्ते व्यवस्थित केले पाहिजे. बस एवढीच इच्छा आहे आमची.
आपल्या प्रभागातला नगरसेवक कसा असावा?
स्टुडंटसाठी मी सांगते, स्टुडंटसाठी बेस्ट पीसफुल लायब्ररी पाहिजे, because खूप विद्यार्थी आहे जे UPSC MPSC सारखे कॉम्पिटिशन एक्झाम देतात, त्यांच्यासाठी ते नाही आहे पीसफुल लायब्ररी, खूप लांब जावं लागतं. आणि हॉस्पिटल हवं, एखादी तरी शासकीय हॉस्पिटल हवं जे की इथं नाही आहे, त्याच्यासाठी पण खूप लांब जावं लागतं. आणि मला असं वाटतं की लहान मुलांच्या आरोग्यात वाढवण्यासाठी, मानसिक स्थितीमध्ये वाढवण्यासाठी त्यांच्यासाठी गार्डन हवं. आणि जे टवाळखोर मुलं असतात ते काही कामाचं नाही, तिथं नेहमी टवाळखोर मुलं असतात.
तुमच्या समोर तर गार्डन आहे मोठं.
आणि महिलांसाठी तर बिलकुल सुरक्षा नाही इथे दिवसेंदिवस, आणि बऱ्याच वेळा चोरी सुद्धा होती, तर त्याच्यापाशी थोडं लक्ष द्यावा.
तुझं बालवयातलं शिक्षण आणि कॉलेजियन शिक्षण तू कुठं घेतलं?
मी छत्रपती शाळेत घेतलं.
म्हणजे सातपूरला घेतलं.
हो,
म्हणजे इथून तुला छत्रपती शाळेत सातपूरला जावं लागतं.
सातपूरला.
आपल्या या प्रभागामध्ये मोठं कॉलेज व्हावं, मोठी शाळा व्हावं महानगरपालिकेची, असं वाटतं का तुला?
कॉलेज व्हावं. हो हो वाटतं.
म्हणजे आता महायुती आणि महाविकास आघाडी म्हणजे विरोधी पक्ष आणि सत्ताधारी, त्याच्यातलं कोण करू शकतं, काय वाटतं तुला?
मला असं वाटतं की सचिन बोर करू शकता.
सचिन बोर अपेक्षित आहे बा.
हो, त्यांनी मागं पण केलं होतं, ह्या वेळेस पण तेच उभं राहायला पाहिजे असं मला वाटतं.
ते नगरसेवक म्हणून निवडून यायला पाहिजे.
निवडणूक. हो.
पाणी येळेवर जर नाही येत आणि एकदम कमी दाबात येत आणि काही आम्हाला पाणी भेटत नाही.
नाही. आणि पहिले 5 वर्ष पहिले म्हणजे 12 ते 17 मध्ये
तेव्हा पाणी भरपूर होत. पोरं येत नाही, कमी करायला पाहिजे फिरणारे.
हा, म्हणजे त्या गार्डन मध्ये.
ते पोरी बी व्यायाम करायला जाणार नाही आणि भरतीमधल्या पोरी आहेत ते बी जाते नाही, कारण की सगळे टुकार पोरं इथं येत. हे पोरं हटावला पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे.
ही उपाययोजना.
हा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.